खेड तालुक्यातील गेल्या 4 पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, 9850919999.
प्रामुख्याने खेड तालुक्याचा भौगोलिक विचार जर केला तर निम्मा भाग डोंगराळ आहे, पूर्वेकडचा काही भाग आवर्षण प्रवृत्ती क्षेत्रामधला आणि धरणाच्या खालचा जो भाग आहे त्या ठिकाणी थोडीशी पाण्याची टंचाई कमी आहे. परंतु नियोजनाचा अभाव ज्याला आपण म्हणतो तो यावर्षी आपल्याला जाणवला. काही ठिकाणी विशेष काळजी घ्यायची असते ती या ठिकाणी प्रशासनाने घेतली नाही. विशेषतः वाफगावचा जो MI tank आहे त्याच्यामध्ये डिसेंबर जानेवारीमध्येच ते बंद करावा लागतो, तिथल्या मोटरी काढाव्या लागतात आणि पाण्याचा साठा ठेवावा लागतो. त्यावेळेला त्या परिसरातले टँकर भरून जातात त्या परिसरामध्ये पाण्याचं, कारण आवर्षण प्रक्षण क्षेत्र आहे. काही पाझर तलाव असे आहेत की ते पिण्याच्या पाण्याकरता त्याच्यामध्ये पाणी राखून ठेवायला पाहिजे होतं, पण दुर्दैवानं प्रशासनानं तिथं विशेष लक्ष दिलं नाही, त्यामुळं त्या परिसरामध्ये पाणी टंचाई जातो आहे. गुळाणीच्या पाझर तलावाची तीच परिस्थिती आहे. गुळाणीच्या परिसरामध्ये जे पाणी टंचाई आहे त्याच्याकरता आपण तो पाझर तलाव मानला, पण आता लोकांनी त्याच्यामध्ये विहिरी घेतल्यात, त्याच्यामध्ये मोटरी टाकल्यात आणि लोकांच्या हलगर्जी, लोकांच्यामुळं आणि प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळं खरी त्या परिसरामध्ये टंचाई झालेली आहे. आता राहता राहिला भाग पश्चिम पट्ट्याचा, जिथं जिथं पाण्याचे स्रोत आहेत तिथं जलजीवन मिशनच्या माध्यमातून कामं घेतली, पण गेली 3-3 4-4 वर्ष झाली ठेकेदार त्या ठिकाणी कामच करत नाही. जी कामं केली ती दर्जाहीन अशा प्रकारची कामं या ठिकाणी केलेली आहेत. काही ठेकेदारांनी कामं घेतली आणि कामच करत नाही. टाक्याचे ट्रायल घेताना टाक्या गळत होत्या, त्या लोकांचं असं म्हणणं की एकदम काम जे झालेलं आहे निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. म्हणजे आजसुद्धा पाणी योजना चालू व्हायची त्याच्यात ही परिस्थिती. याचा अर्थ असा आहे की प्रशासन आमचं त्या ठिकाणी कमी पडलं आहे. प्रशासनानं त्याच्यात विशेष लक्ष दिलं नाही, क्वालिटीकडे लक्ष दिलं नाही आणि मग शासनाचे, केंद्र शासनाचे, राज्य शासनाचे कोट्यावधी रुपये जाऊनसुद्धा आज पाणी मिळत नाही. मध्यंतरीचा काही काळ असा होता की त्या कालखंडामध्ये केंद्र शासनाचे निम्मे पैसे आणि राज्य शासनाचे निम्मे पैसे, केंद्र शासनाचे निम्मे पैसे जाऊ नयेत याच्याकरता धपाधप त्या ठिकाणी टेंडर काढली गेली. ज्याची लायकी नव्हती अशा माणसाला कोट्यावधी रुपयाची कामं दिली गेली आणि मग पुढं त्याची बिलं मिळाली नाही. त्यामुळं आज एकेका कॉन्ट्रॅक्टरकडे 20-20 25-25 कामं ते सगळीच्या सगळी कामं बंद झाली आणि काही ठिकाणी तर त्यांच्या मूळ योजना होत्या त्या बाजूला झाल्या, खोदाईमध्ये ते पाईप तुटले गेले आणि आता ही योजना होईल मग सगळ्या गावाला पाणी मिळेल या आशेवर लोक राहिले. मूळची योजना बी गेली आणि नवीन योजनेचं पाणीच आज लोकांना मिळत नाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे. राजगुरुनगर शहरामध्ये सुद्धा नवीन योजना केली, परंतु ती इतकी रखडली की आता रस्त्याचं काम करताना बऱ्याच ठिकाणचे पाईप तुटले गेले. मला वाटत नाही तर संपूर्ण राजगुरुनगर शहराला पाणी मिळेल म्हणून, इतकी राजगुरुनगर शहराच्या याची वाईट अवस्था केली. अशी अनेक ठिकाणची परिस्थिती आहे. आणि आता नव्याने ज्यावेळेला योजना आम्ही करतो त्यावेळेला बऱ्याच ठिकाणी शेतकरी अडवतात, इथनं पाईपलाईन नाही, तिथनं पाईपलाईन न्यायची नाही, मग त्याला लागणार विद्युत पुरवठा असेल त्याच्याकरता खांब न्यायचे असेल ते इथनं नेऊ नका, किंबहुना असं मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतं की अडवणूक ही मोठ्या प्रमाणात होत आहे. आणि म्हणून पाणी टंचाईची जी कारणं आहेत ती अनेक कारणं आहेत. पण आज दुर्दैव असा की तालुक्यामध्ये अस्थिरता म्हणजे प्रशासकीय अस्थिरता, तसे पहिले तहसीलदार होते त्यांच्या बाबतीमध्ये प्रचंड अशा प्रकारचा त्यांनी पेडसे नावाचे होते, त्यांनी भ्रष्टाचार केला, त्याच्याविरुद्ध आपण आवाज उठवला, मध्यंतरी त्यांचं सस्पेन्शन झालं, नवीन देवरे म्हणून आल्यावर त्याही वादाच्या भोवऱ्यामध्ये सापडल्या. आता परत त्यांची कुठेतरी बदली झाली, नवीन तहसीलदार आता जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत इथं अस्वस्थता आहे. म्हणजे साधारणतः प्रशासकीय अस्वस्थता जी आहे ती याला फार मोठ्या प्रमाणात कारणीभूत आहे. आणि ज्या पद्धतीनं जिल्हा प्रशासनानं बघायला पाहिजे तेही बघितलं नाही. जिल्हा परिषदेची जी काही कामं आहेत आपल्याला माहिती गेली 2-2.5 वर्ष तिथं लोक नियुक्त प्रशासन नसल्यामुळं आज त्या ठिकाणी सगळं प्रशासकाच्या हातातला कारभार आहे. त्यामुळं प्रशासकाला अखंड जिल्हा ताब्यात ठेवणं किंवा काम करणं शक्य नाही. त्यात ते पहिल्यांदा CO झाले आणि मग ह्या सगळ्या योजनांचीच माहिती घेणं, त्या सगळ्या गोष्टी करणं, तोपर्यंत उन्हाळा आला आणि प्रचंड अशा प्रकारची पाणी टंचाई आता केवळ खेड तालुक्यात नाही तर पुणे जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात आपल्याला जाणवायला मिळाली. खेड तालुक्यातल्या काही भागामध्ये प्रचंड अशा प्रकारची तीव्रता ती आहे. तर त्याच्यावर तातडीने उपाय करायचा म्हणजे प्रशासनाने त्याच्यावरून उपाय केला पाहिजे आणि काही आर्थिक तरतुदी करण्याची गरज आहे. कारण उद्या जर तुम्ही टँकर लावायचे म्हटले तर टँकरला डिझेल लागतं, त्याचं भाडं द्यावं लागतं. तर या बाबीमध्ये अगोदरच सतर्कता ठेवून म्हणजे जिल्हाधिकारी असतील किंवा CO असतील यांनी निर्णय घ्यायला पाहिजे होता, तो या ठिकाणी घेतला गेला नाही. आजही प्रशासन झोपेत असल्यासारखं वागत आहे. दुर्दैवानं पंचायत समितीमध्ये सुद्धा प्रशासक आहे, जिल्हा परिषदेला प्रशासक आहे आणि तहसीलदारांची जी अस्वस्थता आहे या सगळ्या कारणामुळे खेड तालुक्यामध्ये पाणी टंचाई आहे.
आता आपल्या चाकणमध्ये आपल्या स्वप्नांचं घर अगदी कमी बजेटमध्ये आहे, म्हणजे फक्त अगदी 12,99,000 सुरू, तेही अनेक ॲम्युनिटीजसह, ज्यात आम्ही आपल्याला देतो party lawn, jogging track, basketball court, open gym, children play area, reflexology pathway, action play area, हे सर्व व आणखीन बरंच काही. तर मग करायची आहेत ना स्वतःची स्वप्न पूर्ण आमच्यासोबत. आमचा पत्ता मलेनो तथास्तू, अराय कंपनीजवळ, खराबवाडी, चाकण. संपर्क 7353004006.